इथे आपला स्वागत आहे. मी मधुशेखर जमादार, उपसंपादक. आपण आपला थोडासा परिचय द्यावा.
नमस्कार, मी सौ विद्याताई माने, मी समाजसेविका आहे सध्या.
आपण कुठल्या भागातून इच्छुक आहात?
तर मी मध्यमधून बावीस नंबर वार्डमधून मी शिवसेनेकडून तिकीट मागण्यासाठी आज इथं आलेली आहे. तरी मला तिकीट मिळावं आणि नगरसेविका होण्याची संधी द्यावी आणि मी नक्कीच नगरसेविका झाल्यानंतर माझ्या वार्डातील लोक म्हणजे जनतेत किंवा मध्य माझ्या वार्डातील लोकांसाठी मी नक्कीच काम चांगलं करेल, त्यांच्या प्रश्न सोडवेल. आणि
आजपर्यंत तुम्ही तुमच्या प्रभागात कुठले कुठले कामं केलेले आहात?
आजपर्यंत मी म्हणजे मला मी कुठलंही म्हणजे पद नसताना, कुठलं काही नसताना तरी देखील मी गोरगरिबांसाठी सतत म्हणजे कार्य करतच असते. अजून अनाथ अनाथांसाठी, वृद्धांसाठी, तसंच मी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जेवण वगैरे देते. आणि जे महिलांच्या तक्रारी असतील किंवा म्हणजे कुणाचेही प्रश्न असतील जनतेचे तर मी सोडवते. मला म्हणजे आवड आहे या कामामध्ये. तर मी
आता तुम्हाला काय वाटतं की आता सत्ता सत्ताधारी आहेत त्यांच्यामध्ये ते नगरसेवक काही काम केले नाही असं तुम्हाला वाटतं?
हां सत्ताधारी आहेत, जनतेचे बरेच प्रश्न आहे, ड्रेनेजचे कामं म्हणा, रस्त्यांची कामं आणि बऱ्याच अडचणी आहेत, तरी त्या अडचणी सॉल्व्ह झालेल्या नाहीत किंवा सोडवलेल्या नाहीत. तर मला असं वाटतं की नाही म्हणजे त्यांनी तर सोडवल्या पाहिजेत, पण जे कामं झाले नाहीत आत्तापर्यंत ते मी काम करून दाखवेल नक्कीच.
मग आम्ही तुम्हाला भगवा प्रांत ह्या वृत्तवाहिनीकडनं तुम्हाला शुभेच्छा देतो की तुम्ही नगरसेवक व्हावं आणि पुन्हा एकदा तुमची मी इंटरव्ह्यू घ्यायला येईल असं शुभेच्छा देऊन मी इथे थांबतो.
नमस्कार.
प्रांतमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. माझं नाव जाकीर शेख.
आपण आपण भावी नगरसेवक पदासाठी इच्छुक फॉर्म भरण्यासाठी आलेले आहात, तर आपण समाजासाठी तुमच्या प्रभागातून काय काय काम केलं थोडीसं आढावा द्या.
सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांच्या कामाचं जे काही स्वरूप आहे ते तळागाळातल्या लोकांना घेऊन अतिशय तन्मयतेनं ते काम करतायत आणि हीच त्यांची कामाची पद्धत विचारात घेऊन माझ्या प्रभागामध्ये वार्ड क्रमांक अकरामध्ये मी माझ्या जनतेची, माझ्या वार्डातल्या जनतेचे सर्व समस्या ज्या आहेत, मूलभूत समस्या असतील, त्याच्यानंतर भविष्यामध्ये येणाऱ्या काही अडचणी असतील, त्याच्यामध्ये सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, या सर्व सोडवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. या अगोदरसुद्धा मी मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी सामाजिक कार्य केलेलं आहे आणि यापुढे जर मला नगरसेवक पदाची संधी या ठिकाणी मिळाली आणि शंभर टक्के एकनाथ शिंदे साहेबांच्या कामाचा त्या ठिकाणी मी लेखाजोखा घेऊन जनतेसमोर जाईल आणि आमचे जिल्हा संघटक विश्वकारे यांच्या मार्गदर्शनात.
भगवा प्रांतमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपण आपला परिचय द्यावा.
माझं नाव लालू हुजूर राठोड, प्रभाग क्रमांक बारामध्ये मी आता सध्या शिवसेना गट सहकार शिवसेना गटामध्ये प्रवेश करत आहे आणि इच्छुक आहे मी नगरसेवक पदासाठी. तर मला शिंदे साहेबांच्या गटाकडनं मला संधी भेटावी नगरसेवक.
तर आजपर्यंत तुम्ही आपल्या प्रभागामध्ये एकोणीस प्रभागामध्ये बारा प्रभागामध्ये आपण कुठले कुठले कामं केलेले आहेत समाजासाठी किंवा इतर वार्डासाठी?
बारा समाजासाठी मूलभूत गरजा लोकांसाठी, गोरगरिबासाठी धावपळ करणं, काही आरोग्यासाठी त्यांना मी धावपळ करणं, त्यांच्याशी मदत करणं आणि सध्याला मी आमच्या एरियामध्ये म्हणजे चांगले आमचे वर्तणूक आहे आणि समाजासाठी भरपूर केलेलं आहे.
आता तिथे पूर्वीचे जे नगरसेवक होते तर त्यांनी कुठले अर्धवट कामं ठेवलेले आहेत असं तुम्हाला वाटतं?
असे भरपूर काम आहेत, रस्ते, लाईट, गटर, ड्रेनेजचे आणि फुटपाथवर जे जागा आहे ते अतिक्रमण करून त्यांनी वा वापर करायचे. असे काही लोकांना अडचणी, शाळेचं जायचं रस्ता लेकरांना गटर रोडला पाणी सोडायचे, कारखान्याच्या रोडचे पाणी सोडायचे, हे असे काही भरपूर काही काही करायचे. हे सगळं असं काही दुर्लक्ष करून टाकलेले ते पाहिजे पहिल्याचे नगरसेवक आणि तेच नगरसेवक ते तीनदा निवडून येते, असेही त्यांना बी वाटतं की बाबा पुढच्यांना बी संधी द्यावं असं आमची इच्छा आहे.
म्हणजे आता तुम्हाला असं का वाटतं की तुम्हाला संधी द्यावं? तुम्ही
महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.